तुम्ही पाहू शकता डोंगरिया सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. भाई कैसा नियोजन आहे आज बाब्या के साथ? मित्रांनो बाब्याबरोबर आपल्याला पळताना दिसणारा डोंगरिया.
नमस्कार.
आज कोणा घेऊन आलाय?
च- स्वराज.
स्वराज मित्रांनो आलेला आहे. दादा आज स्वराजचं कसं काय नियोजन आहे, कुणाबरोबर दिसेल पळताना?
अं, पळशीला एक नंबर केला जलवा.
जलवा त्या बरोबर. आणि बाकी काय मैदान कसे काय?
अं, मैदान एक नंबरच आहे, त्याचा काय विषयच नाही.
एक नंबर. बरं चला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्ते.
आज कुणा कुणा घेऊन आलाय मैदानामध्ये?
आज आलोय चिक्या आलोय, पक्षी आलोय.
मित्रांनो चिक्या आलाय, पक्ष अजून दुसरं.
नाही दुसरं.
बरं आज कारुंडेकरांच्या चिक्क्याचं नियोजन कसं काय, कुणाबरोबर पळताना दिसेल?
पळताना चांगलेच बैला सांग.
सांगू सांगून टाका आता पहिला किती काय अवघे काही तासच उरलेले आहेत फक्त.
गोडचा सर्जा आहे.
गोडच्या सर्जाबरोबर नियोजन आहे. आणि पक्षाचं
पक्षी आणि जुळीवाडीचा राजा.
जुळेवाडीचा राजा.
जुळेवाडीचा राजा. वा मस्त नियोजन केलंय. चला तुम्हाला शुभेच्छा दादा.
Thank you, आभार आहे.
मल्हार पण आलाय तेहतीस डबल झिरो. आज कसं काय नियोजन आहे, कुणाबरोबर दिसेल पळताना मल्हार?
मला बाह्यांना माहिती आहे.
मुंबईचा झुंका. बरं बरं चला शुभेच्छा. मित्रांनो लकी सुद्धा आलाय, पाहू शकता तुम्ही लकी ऐंशी ऐंशी. भीमा पण आला. भीमाचं गाव कुठलं दादा?
अनबलवाडी.
बरं आणि कसं नियोजन आहे आज?
आज आहे घरची गाडी.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो नमस्ते, कुठनं आलाय?
बदलापूर कासगाव.
कास बदलापूर कासगाव मुंबईवरून आले ती सगळी. आज कसं काय नियोजन आहे रे? का फक्त
आज आज असंच बघायला आलं मथुर.
मथुर बघायला आलाय? बरं मथुर प्रेमी.
मथुर प्रेमी.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा नाव काय आहे? सावकार आहे मित्रांनो. हा निमगावकरांचा सावकार. ह्याचं नाव काय मित्रा? प्रधान आलाय बघा मित्रांनो, माळशिरसकरांचा. बरं बादल आला मित्रांनो. मित्रा याचं नाव? लक्षा चाळीस चाळीस पण आलाय बघा मित्रांनो. मित्रांनो आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ भाडळे. दादा नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे?
नमस्ते. आहे व्यवस्थित आहे सगळं.
कोणती कोणती बैल आणलीत आज?
शंभू आणि चिमणे आणलेलं आहे.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रा नाव काय आहे? हां रुद्रा पांगरीकर आलाय मित्रांनो. आणि मित्रा ते नाव काय रे? सर्जा आलाय. कुठला? दांगवडीचा. बरं हिंदकेसरी हरण्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. पलीकडे पाहू शकता तुम्ही बावधनकरांचा लक्षा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला दिसतोय आपल्याला. मित्रांनो बावऱ्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. खंड्या पण आलाय बघा मित्रांनो. खंड्या कुठला आहे? जालन्याचा खंड्या आहे बघा मित्रांनो. पलीकडचा काय नाव आहे त्याचं? पार्टनर. तो पण जालन्याचाच आहे का मित्रांनो? जालन्याचा पार्टनर पण आलाय बघा, आपण पाहू शकता. शिवशंभू पण आलाय. आणि ह्याचं नाव रायफल. गाव कुठलं शिवशंभूचं?
शिवशंभूचं बुलढाणा, संभाजीनगर.
बुलढाणा. रायफलचं छत्रपती संभाजीनगरचे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. सवडीकरांची हिंदकेसरी रायफल सुद्धा मैदानामध्ये दाखल झाली. कोणी केलं नियोजन आज?
बारीक ड्रायव्हरनी.
तरी अंदाज पायरा कोणाबरोबर दिसेल पळताना?
संभाजीनगरचा आहे, नवीन आहे.
नवीन बैल आहे, छत्रपती संभाजीनगरचा बैल आहे. पहिल्यांदाच पळती जोडी.
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय दादा?
हा जळगावचा मुरली,
जळ जळगावचा मुरली. आणि पलीकडचा
हा संभाजीनगरचा बासुरी.
छत्रपती संभाजीनगरचा बासुरी. जळगावचा मुरली पण आला बघा मैदानामध्ये मित्रांनो. देवा पण आलाय. देवाचं गाव कुठलं दादा?
पिसादेवी छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचा देवा आहे. आणि मित्रांनो पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका मराठवाडा एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे तो डबल हिंद केसरी लखन सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. लखन मित्रांनो, आपण पाहू शकता, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आणबान शान, मावळ मुळशीकरांचा कोहिनूर, दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आणि इकडे पाहू शकता साम्राज्य पण आलाय. मित्रांनो, लक्ष चाळीस चाळीस सुद्धा मैदानात दाखल झाला. दादा, आज कसं काय नियोजन आहे टॉपचं? पण सांगून टाका आता पायरात सांगून टाका, कोणाबरोबर दिसेल? लखन बरोबर. लक्ष चाळीस चाळीस पळताना दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.